सांगा, बरेच जण स्वतःच्या म्हणजे कामामध्ये व्यस्त असतात किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टींमध्ये व्यस्त असतात, पण ही माणसं किंवा तुम्ही आम्ही आपण कधी घरच्यांचा विचार करतो का हो? आपण नेहमी घरच्यांना दुखवून बाहेरच्यांना आनंद देत असतो. म्हणजे बाहेरचे आपल्याला फार जवळचे वाटतात, घरातले आपले चोवीस तास सोबत असतात, पण आपण त्यांना कधीच किंमत देत नाही. आणि माझा विश्वास आहे, म्हणजे आपण आपल्या बायकोला दुखवत असतो, पण बाहेरच्यांना एवढं गोड गोड बोलत असतो की म्हणजे बर्फ सुद्धा वितळून जाईल एवढं तुमचा गोडपणा फार जिव्हाळ्याचा असतो. हीच परिस्थिती मग बायको असेल, आई असतील, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कुणाबद्दलही सगळेच असं करतात असं माझं म्हणणं नाही, परंतु आम्ही नेहमी आमच्या जवळच्यांना दुखवत असतो. आम्ही बाहेरच्यांची एवढी काळजी करतो, म्हणजे अडीअडचणीला कधीही घरातलेच पडतात मदतीला, किंवा खास करून वाईट गोष्टीला बाहेरचे सुद्धा मदतीला पडतातच, पण दुखवण्याचं काम मात्र घरापासून सुरू होतं. पण याच्यात आनंद कितपत मिळतो? मला तर नेहमी असं वाटतंय, आणि मी त्याचा पहिला लाभार्थी आहे. म्हणजे मला म्हणजे लपवायला किंवा हे करायला काहीच अडचण नाही, परंतु आपण असं का वागत असतो त्याचं कारण सुद्धा तसंच असतं. आपलं आपल्यावर जेवढं प्रेम आपण आपल्या माणसांवर करत नाही तेवढं बाहेरच्यांवर प्रेम करतो. ते कुठल्याही पद्धतीचं असू द्या, तुम्हाला कुठलं प्रेम शोधायचंय हे ज्याने त्यांनी ठरवावं, परंतु आम्ही आमच्या घरच्यांना मात्र नेहमी दुखत असतो हे वेगळं सांगायची गरजच नाही. म्हणजे आपल्याला कुठं जायचं असतं, गडबड असते, आपण बाहेर निघालो सुद्धा, परंतु आपण सकाळपासून काही खाल्लेलं नसतं किंवा चहा सुद्धा घेतलेला नसतो, सगळं काही म्हणजे घरच्यांना ती सगळी परिस्थिती माहीत असते. तुम्ही बारकाईनं जर लक्ष केलं तर तुम्हाला नक्की जाणवेल सुद्धा. त्यावेळेस आपली बायको असेल किंवा आई असेल, पहिल्यांदा म्हणते काहीतरी खाऊन जा. आपण त्यांना गडबडीच्या त्या सगळ्या गोंधळामध्ये नीट बोलत नाही, नाही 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 खायचं मला, मी बाहेर खाईल. आणि बाहेरच्याचा एक साधा फोन आला तर एवढं प्रेमाने बोलतो, नाही नाही आलोच पाच मिनिटात, नाही आपण नाश्ता बाहेरच करू ना. आणि चुकून तुम्ही जर बघा ताट वाढून ठेवलंय आणि ते म्हणजे त्याचा लाभ न घेता, स्वाद न घेता तुम्ही तसेच निघून गेलात. आणि बाहेरचे तर स्वार्थीच असतात. आता मी कुठल्या कॅटेगरी बोलतोय ते तुम्ही त्या चौकटीत तुम्ही विचार करा. पण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस त्यांना फक्त तुमच्याकडून काहीतरी पाहिजे असतं किंवा आपलं जे टार्गेट असतं कुठंतरी जायचं, मग ते कुठंतरी कामानिमित्त जा किंवा कुठं फिरायला जा किंवा अजून तुमची काही हाऊस मौज असेल तिकडं जा.
पण तेवढ्या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला ती व्यक्ती जी बाहेरची असते ती कधीच तुम्ही खाल्लं का विचारत नाही, काही खायचंय का विचारत नाही, म्हणजे तू काय चहा तरी घेतलास का, काही काही विचारत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही गावाच्या बाहेर पडता आणि निर्मनुष्य भागात जाता जिथं तुम्हाला भुकेची आठवण येते, पोटात कावळे ओरडायला लागतात, त्यावेळेस मात्र तुम्हाला त्या सकाळी बोललेल्या घरातल्या माऊलीचीच आठवण येणार. त्यावेळेस तुम्ही तिचं मन दुखवलेलं असतं, ते ताट सोडून गेलेलं असतात किंवा काहीच ऐकलेलं नसतं. इव्हन एखादं तुम्ही काही चांगलं काम करत असाल, तुम्ही घरात कमी चर्चा करता पण बाहेर जास्त चर्चा करता. असं का होत असेल? आणि खास करून महिलांना तर आपल्याला एखादी गोष्ट सांगायची म्हणजे तो आपला स्वतःचा कमीपणा वाटतो. मी पुरुष आहे, बायकांशी सगळं शेअर करायचं असतं का? काही जण तर मित्र म्हणतात सगळ्याच गोष्टी बायकांना सांगायच्या नसतात, काहीच गोष्टी बायकांना सांगायच्या असतात. बायका आपल्यापेक्षा सुपर कॉम्प्युटर असतात. बघा, आपल्या फोनवर जर चुकून आपल्या एखाद्या बाईचा फोन आला बाहेरच्या किंवा आपल्या मैत्रिणीचा फोन आला, आपली लगेच ट्युनिंगच बदलते. बायकांना ते लगेच कळतं. बायका सुपर कॉम्प्युटर असतात. आपल्या नुसत्या शाब्दिक हालचालीवर हा माणूस कुणाशी बोलतोय, ह्याचं काहीतरी आहे का नाही, किंवा त्यांचा जो सिक्स सेन्स असतो तो बरोबर आपल्या मोबाईलवरच येऊन बसलेला असतो. तो लगेच सगळी माहिती डाटा कॅच करतो आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये तो लोड करतो. तुम्ही म्हणता माझ्यावर संशय घेती, माझ्यावर लक्ष ठेवती. आता तुम्ही हेही म्हणाल की हा स्वतःच सांगतोय आणि उगाच आमचा वेळ खातोय, तसं समजा हवं तर. पण मी सगळ्यांना जागृत करण्याचं काम करतोय. मला जर असं करायचं असतं तर मी अशी चर्चाच केली नसती. ज्यावेळेस आपण सामाजिक विचारपीठावर चर्चा करतो त्यावेळेस आपण आपल्या माणसाची किंमत ठेवावी, हाच या ज्यातला साधा सरळ मतितार्थ आहे. म्हणजे आपण किती बाहेरच्यांना त्या ठिकाणी सगळं समजतो, मोठं समजतो आणि घरच्यांना मात्र दुय्यम ठरवतो. अरे ज्या म्हणजे राजकारण असेल, समाजकारण असेल, व्यक्तिशः सार्वजनिक जीवन असेल, तुम्ही कुठेही जा, प्रत्येक व्यक्तीच्या पाठीमागं काहीतरी घडत असतं. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तुम्ही एखाद्या रेल्वे स्टेशनवर जा आणि तिथं हजारो लोक असतील, प्रत्येकाच्या दिमागमध्ये काहीतरी कॅल्क्युलेशन असतात. मग ते नातेसंबंधाबद्दल असतात, कामधंद्याबद्दल असतात, कुटुंबाबद्दल असतात, एकंदरीत सार्वजनिक जीवनाबद्दल असतात. काहीतरी करायचंय, हे होत नाही, ते होत नाही, मला इथं भेटायचंय, मला काहीतरी सुरू असतं. पण त्या सगळ्यांचा अर्थ हा काळजी मध्येच असतो. काळजीपोटीच हे सगळं होतं. पण त्या काळजीला, त्या रिस्पेक्टला, त्या सन्मानाला, त्या आपलेपणाच्या भावनेला आम्ही तेवढीच किंमत देतो का? आम्ही देत नाही किंमत.
बघा तुम्ही तुम्ही कितीही टेन्शनमध्ये असू द्या, म्हणजे तुमच्यावर अख्ख्या जगाचं टेन्शन आहे, देशाची तर तुम्हाला अर्थव्यवस्था खालीवर झाली तरी तुम्हाला टेन्शन आलेलं असतं, आणि तुम्ही दिवसभर गल्लीतल्या म्हणजे गावातल्या वेगळ्या वेगळ्या गल्लीत किंवा गल्लीतल्या वेगळ्या वेगळ्या चौकात बोंबलतच फिरत असतात, पण टेन्शन तुम्हाला देशाचं, जगाच्या अर्थव्यवस्थेचं असतं, देशाच्या अर्थव्यवस्थेचं असतं. वेळ पडली आणि तुमच्याकडे जर प्रधानमंत्र्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा जर फोन नंबर असता तर तुम्ही त्यांनाही फोन करून मार्गदर्शन केलं असतं, देश आणि राज्य कसं चालवायचं. एवढं टेन्शन असतं. कदाचित तुम्ही एखाद्या कामा व्यवसायात किंवा तुम्ही काहीही काम करत असाल, तुम्ही तिथं दिवसभर प्रचंड कष्ट करत असाल किंवा तुम्हाला धावपळ झाली असेल किंवा तुम्ही काहीतरी रागातून त्रासातून दिवसभर काढलेला असेल, पण तुम्ही घरी या, घरी आल्यानंतर तुम्हाला फक्त एक तांब्याभर पाणी किंवा एक ग्लासभर पाणी फक्त घरातल्या आईनं किंवा बायकोनं किंवा बहिणीनं नुसतं हसत हसत दिलं तरी तुमचा अख्खा ताण निघून जातो. एवढी ताकद तिच्या त्या चेहऱ्यावरच्या स्मित हास्यामध्ये असते. जगण्यात जर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड नसेल, खरं तर तो कसला असला पाहिजे ॲटिट्यूड हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु जर सकारात्मक भावना जर असेल प्रत्येक गोष्टीमध्ये, जगण्याला एक वेगळाच अर्थ आहे. म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की आपण जी किंमत बाहेरच्यांना देतो ना, तीच फक्त जर घरच्यांना देण्याचा प्रयत्न झाला मित्रांनो, तर तुम्ही तुमचा छोटा मोठा व्यवसाय असू द्या, टॉप लेवलला जाल. तुम्हाला जर घरात समाधान असेल, घरातल्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद असेल, तो कसाही देण्याचा प्रयत्न करा. बाहेरच्यांना देतातच ना आपण, त्यांना फार न दुखवायची ही आपण विडाच उचललेला असतो. आता आम्ही सार्वजनिक जीवनात काम करतो, कार्यकर्त्यांना दुखवायचं नाही हा आपला प्रचंड मोठा हेतू असतो. कधीच नाही दुखवत साहेब, दुखावला की त्याचा फकीर शानमध्येच येतो, तो आपल्याला कधी सोडून जातो हे सुद्धा कळत नाही. पण त्याच वेळेस कारण दुखवायचं नसतं, पण जर समजा कदाचित नाही दुखवलं इथपर्यंत आपण प्रयत्न करत असतो, तीच जर परिस्थिती आपण आपल्या कुटुंबाशी, आपल्या घरातल्या, आपल्या जवळच्या, आपण राहतो त्या परिसरातल्या लोकांशी जरी केली तरी खूप काही मोठं आहे. तुम्ही बघा, कुठलाही लोकप्रतिनिधी असू द्या, कुठल्याही पक्षाचा विचारधारेचा, तो माणसांना जास्तीत जास्त जपण्याचं काम करतो. तो घरातल्यांनाही जमतो जपतो आणि बाहेरच्यांना, आणि त्यांच्या कुटुंबातली सुद्धा मंडळी तशीच असते. मला शेवटी एवढंच म्हणायचंय, तात्पर्य काय, तर सन्मान घरातल्या लोकांपासून केला, आपल्या सोबतच्या लोकांपासून केला, किंवा आपल्या सोबत जे अडीअडचणी ताकदीनं आपल्या पाठीशी असतात त्यांच्यासोबत जर चांगल्या पद्धतीनं राहिलं, त्यांना जर सन्मान दिला, आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. बाहेरच्यांना अगोदर सन्मान देण्यापेक्षा ह्यांना जर सन्मान दिला तर खूप काही मिळू शकतं. एवढी ताकद आपल्या मनात, आपल्या विचारांमध्ये असली पाहिजे, तरच तुम्ही मोठे होऊ शकता, अन्यथा अजिबात नाही. म्हणून सन्मानाने बोललं पाहिजे आणि सन्मानाने राहिलं पाहिजे. बाकी काही चुकलं असेल तर धन्यवाद. कारण बरं बोलण्यापेक्षा खरं बोललेलं कधीही चांगलं असतं. खरं आहे ना? धन्यवाद.